तर यापुढे यानंतर मी डॉक्टर रवी जाधव सरांना असं विनंती करतो की त्यांनी तुमच्याशी संवाद साधायला पाहिजे. यांच्याबद्दल सांगायचं जर झालं तर सरांचं वरिष्ठ अधिव्याख्याता क्लास 1 या पोस्टसाठी निवड झालेली आणि महाराष्ट्रातून ते दुसरे आलेले आहेत, त्यामुळं फार चांगलं यश यांनी संपादन केलेलं आहे. Sir please.
विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती, यशोरथ, या यशोरथाचं नेतृत्व करणारे किंवा यशोरथाला गती देणारे माननीय गुरुवर्य आकाश सर, यशोरथावर आज बसलेले यशवंत अधिकारी आणि यशोरथासमोर भावी अधिकारी म्हणून बसलेले आपण सर्व. प्रथमतः माझा जो काही सत्कार या ठिकाणी reliable academy ने केला त्याबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो आणि आपणही जे काही माझं कौतुक करत आहात त्याबद्दलही आपल्याबद्दल स्नेहभाव ठेवून ऋण व्यक्त करतो. मी प्राध्यापक डॉक्टर रवी लक्ष्मण जाधव, माझं मूळ गाव लोणीखुर्द, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद. मी 1997 मध्ये दहावी झालो. दहावी झाल्यानंतर काय करायचं हा प्रश्न माझ्या समोर पडला. कोणत्या शाखेला प्रवेश घ्यायचा हेही निश्चित नव्हतं. ग्रामीण भागातून असल्या कारणाने माहीत नव्हतं किती शाखा असतात, कोणत्या शाखेला प्रवेश घ्यायचा. वैजापूर या ठिकाणी गेलो, कोणत्या शाखेला प्रवेश घ्यायचा, दहावीला गुण चांगले होते म्हणून विज्ञान शाखेला मला प्रवेश देण्यात आला. म्हणजे महाविद्यालयानंच ठरवलं की याला कोणत्या शाखेला प्रवेश द्यायचा. विज्ञान शाखेला प्रवेश घेतला. पहिला तास होता गणिताचा. इंग्रजीमधून मॅट्रायसेस शिकवत होते गणिताचं, पूर्ण इंग्रजीमध्ये. मला प्लस आणि मायनस या दोन शब्दाशिवाय इंग्रजीमधील काही माहिती नव्हतं गणितातील. Is equal to म्हणजे काय माहिती नव्हतं. शिक्षकांनी फलक 4 वेळेस लिहिला, 4 वेळेस पुसला, तासिका संपली, एकही शब्द कळालं नाही काय करायचं. वर्गाच्या बाहेर निघालो, प्राचार्यांकडे गेलो, मला शाखा बदलून पाहिजे, कला शाखेला मला प्रवेश घ्यायचा आहे. ते म्हटले का, की म्हटलं मला शिक्षक व्हायचं आहे. शिक्षक व्हायचं म्हटले, बाबा तू सायन्स कर, तुझी गुणवत्ता चांगली आहे, सायन्स करू शकतो, पुढे शिक्षकही तुला होता येईल. परंतु त्यांना काय सांगणार, माझी इंग्रजी एवढी कच्ची की मला प्लस मायनस शिवाय काही समजत नाही. ते म्हटले बाबा एक वर्ष अनुभव घे, एक वर्ष नंतर आपण बघू, 11वी झाल्यानंतर बदलून देऊ. त्यांनी हमी दिली. हमी दिल्यानंतर मी एक वर्ष कॉलेज केलं नाही, घरी बसलो, 12वीचा कला शाखेचा अभ्यास केला.
त्यांनी हमी दिलेली होती, त्यामुळे मी 11वी कसा पास झालो, त्यांनी कसं केलं मला माहिती नाही. म्हणजेच 12वीला मला कला शाखेला प्रवेश मिळाला. मी महाविद्यालयातून पहिला आलो, परंतु टाळ्या वाजवणे इतपत ते यश नव्हतं, कारण की मला D.Ed ला प्रवेश मिळाला नाही. म्हणजे काय, मी ध्येय ठेवलेलं होतं शिक्षक व्हायचं, D.Ed करायचं, परंतु D.Ed करण्यासाठी मला एक गुण कमी पडला. एक गुण कमी पडला म्हणण्यापेक्षा मला 426 गुण या ठिकाणी होते. 427ला औरंगाबाद क्लोज झालं आणि ठाणे या जिल्ह्याचा मला चान्स कॉल होता. पुढचा विद्यार्थ्याचं वय माझ्यापेक्षा अधिक असल्याने त्याला प्रवेश मिळाला आणि मला प्रवेश नाकारला गेला. मी पुन्हा घरी आलो. 2 वर्ष पुन्हा BA first year second इयरला प्रवेश घेतला आणि कॉम्प्युटरवरती काम केलं. परिस्थिती बऱ्यापैकी होती, घरची काही अडचण नव्हती, परंतु तरी काय आपल्याला अपयश पदरी पडलं म्हणजे आपल्याला तोंड दाखवता येत नाही अशी काहीशी स्थिती आहे. पुन्हा थर्ड इयरला प्रवेश घेतला, चांगल्या गुणाने या ठिकाणी उत्तीर्ण झालो. मग पुढे काय करायचं, विद्यापीठामध्ये MA मराठीसाठी प्रवेश घेतला, MA Marathi झालो. नंतर काय करायचं, B.Ed केलं, B.Ed मध्ये महाविद्यालयातून प्रथम आलो. नंतर आपल्या शासकीय अध्यापक महाविद्यालय औरंगाबाद येथून M.Ed केलं, M.Ed मध्ये पहिला आलो. त्यानंतर पुन्हा काय करायचा प्रश्न, सेटनेट केलं, 2010 मध्ये PhD केली, 2006 मध्ये जॉबलाही लागलो. 3 वर्ष प्राचार्य म्हणूनही विनानुदानित अध्यापक महाविद्यालयामध्ये काम केलं. परंतु काय असतं, जोपर्यंत आपण स्थिर असत नाही, जोपर्यंत आपली गुणवत्ता दिसत नाही, तोपर्यंत आपल्याला काही मिळत नाही. कारण की आपण 10वीमध्ये पहिला आलो की 2 दिवस कौतुक होतं, नंतर 4 दिवस बाकीचं त्या कौतुकाचं त्याने किती सार्थक केलं याकडे समाजाच्या नजरा असतात आणि आपण यामुळे पुन्हा मागे राहतो की लोक काय म्हणतील. मग काय करायचं, आता सध्या माझी निवड शिक्षणाधिकारी समकक्ष असं एक पद आहे, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था डाएट या ठिकाणी मी वरिष्ठ अधिव्याख्याता म्हणून या ठिकाणी माझी निवड झालेली आहे. आता इथपर्यंत कसं आलो त्याचा थोडासा धावता आढावा घेतो आणि धावता आढावा यासाठी घेतो की आपण अनेक अडचणी आपल्या समोर ठेवतो आणि त्या अडचणीमुळे मला यश मिळणार नाही हेही आपणच ठरवतो. म्हणून या अडचणीचा थोडासा आपल्याला विचार करावा लागेल. विद्यार्थी मित्रांनो, माझं यश आता रनिंग 34 या ठिकाणी पार झालेले तुम्हाला दिसत असेल, कारण की हे काही असे गेले नाही, हे चिंतेने गेले. कारण की तुम्हालाही कमी अधिक प्रमाणात जी काही चिंता भेडसावत असेल तशी मला चिंता अगदी 2002 पासून आतापर्यंत भेडसावत होते. 2006ला मी जॉबला लागलो, 2009ला लग्न झालं, 2014 मध्ये मला एक मुलगी झाली, मी अभ्यासाला लागलो, MPSCच्या जाहिरात निघाली त्यावेळेस मुलगी 6 महिन्याची होती, आज मुलगी 2 वर्षाची. घरामध्ये आम्ही दोघंच असतो, पती पत्नी आणि आता मुलगी.
म्हणजे तुम्ही म्हणत असाल अडचणी कशा, तर मलाही अभ्यासाला काय अडचणी आलेल्या असतील तुम्ही विचार करू शकता. मी शासकीय अध्यापक महाविद्यालयामध्ये कंत्राटी स्वरूपात सहाय्यक प्राध्यापक म्हणून 2010 पासून काम करतो. इथे B.Ed M.Ed वर्गाला शिकवतोय. आमचं महाविद्यालय सकाळी 10:30 वाजता सुरू होतं, रात्री 8:30 वाजेपर्यंत चालतं आणि मी 10 वाजेपासून रात्री 8:30 वाजेपर्यंत महाविद्यालयात असतो. म्हणजे दिवसभराचा पूर्ण वेळ माझा माझ्या उदरनिर्वाहाचं जे काही साधन आहे त्या साधनासाठी म्हणजे उदरनिर्वाहासाठी मला नोकरी करावी लागते, तिकडे वेळ जात होता. आता मी जी काही डाएटची परीक्षा द्यायची ठरली, जाहिरात आली 18 जून 2015 ही जाहिरात आली. जाहिरातीमध्ये क्लास 1च्या 33 जागा होत्या आणि क्लास 2च्या जवळपास 111 जागा आहेत किंवा होत्या. म्हटलं आता आपल्याला क्लास 1 की क्लास 2 हा प्रश्न नव्हता, प्रश्न फक्त एवढा होता की संधी आली आहे, संधी सोडायची नाही. कारण की मी 2006 पासून 2015 पर्यंत संधीची वाट बघत होतो. नशिबाने संधी आली आणि मित्र, नशिबाने संधी मिळते, यश नाही. आणि त्या संधीचं सोनं करायचं असेल, यश मिळवायचं असेल तर मात्र कठोर परिश्रम आणि मेहनत या ठिकाणी लागतेच आणि मेहनत आपल्याला करावी लागेलच. 18 जून 2015 ला जाहिरात आली, म्हटलं आता ही संधी सोडायची नाही, क्लास 1 मिळाली नाही तरी चालेल, पण मात्र क्लास 2 ही आपली असेलच. मग यावर मार्गक्रमण कसं करायचं? MPSC तोपर्यंत मला काही साधारणतः जास्त काही माहिती नव्हतं. अशी संधी 2011 मध्ये आली होती या अगोदर, पण 2011 मध्ये 3 जागा होत्या. 3 जागा म्हटलं की आपण म्हणतो 3 जागा, उमेदवार 30,000, त्यातून 3 जागेत मी कसा येऊ शकेल? म्हणून अभ्यास केला नाही, तयारी केली नाही, परंतु परीक्षेची डेट डिक्लेअर झाली. योगायोगाने परीक्षेची डेट लांबली, 1 महिना उरलेला होता. 1 महिना म्हटला तर परीक्षा द्यायचीच आहे तर थोडाफार अभ्यास करू. एकच पुस्तक घेतलं, रट्टा मारला, सायकल पूर्ण केली. म्हणजे सायकल काय, पहिलं पेज संपलं वाचत जायचं शेवटच्या पेज पर्यंत, शेवटचं पेज संपलं की पहिलं पेज पुन्हा सुरू. असं झालं, निकाल लागला. म्हणजे लेखीचे मार्क या ठिकाणी कट ऑफ पॉईंट दिला 120 मार्क आणि मला होते 119 मार्क. म्हणजे फक्त एक मार्कामुळे माझी ती संधी मुलाखतीला जाण्यासाठीची गेली. म्हणजे 119 मार्क महत्वाचे नसतात, तो एक मार्क महत्वाचा असतो. पास होण्यासाठी 34 मार्क महत्वाचे नसतात, 35वा मार्क महत्वाचा असतो. आणि 34 मार्क आपल्याला घेता येतात, परंतु 35व्या मार्क मिळवण्यासाठी, 35वा गुण मिळवण्यासाठी आपल्याला जे काही यशवंत असतात आणि समुपदेशक असतात, मार्गदर्शक असतात, reliable सारखी अकॅडमी असते, त्यांची गरज पडते.
म्हणून मग 2015ची जाहिरात आली, म्हटलं आता आपली मागची संधी एक गुणावरून गेली म्हणजे आपल्यामध्ये काहीतरी पोटेन्शियल आहे, आपण या ठिकाणी स्पर्धा निश्चित करू शकतो. म्हणून म्हटलं आता सोडायचं नाही, आता संधी या ठिकाणी चालून आली, तयारी करायची. मग अभ्यासाला सुरुवात केली, चांगल्या पद्धतीने अभ्यास केला, परंतु काय होतं, प्रत्येकाचे काही वीक पॉइंट्स असतात. माझे काही वीक पॉइंट्स, चिंता. 2013 पर्यंत माझं वजन 50 किलो होतं, चिंता सोडली, आज वजन 80 किलो झालेलं आहे. आत्मविश्वासाची कमतरता होती, तो आत्मविश्वास मी जाणीवपूर्वक या ठिकाणी लक्ष देऊन भरून काढला. कारण की आपला महत्वाचा वीक पॉइंट आपला म्हणजे आपला साधारणतः आपला आत्मविश्वास, आपल्यामध्ये आत्मविश्वासाची कमतरता असते. आत्मविश्वासाची कमतरता असण्यामागे अनेक कारणं असतील, कारण कदाचित वेगळी असेल, पण आत्मविश्वासाला जबाबदार आपणच होत आहोत. आपण जाणीवपूर्वक स्वतःला जर ओळखलं तर आपल्यामध्ये निश्चित आत्मविश्वास येऊ शकतो. आता कसा, मी माझं उदाहरण देतो की बाबा आता वय 34 झालेलं आहे, वेळ फारसा नाही, अभ्यास कसा होईल, 30-40 हजार लोक या ठिकाणी असतील, त्यामधून आपण कसे निवडला जाऊ, आपण परीक्षेला खरंच तेवढंच स्कोअर करू शकू का, MPSCचा फारसा अवेअरनेस नाही, परीक्षा कशी द्यायची, म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कशा पार क्रॅक करायच्या माहिती नाही, काय करता येईल. मग मी अभ्यासाला सुरुवात करून म्हटलं प्रथमतः आपल्याला आपलं कंटेंट नॉलेज म्हणजे जे काही सिलेबस आहे, अभ्यासक्रम आहे, त्यावर आपल्याला अगोदर प्रभुत्व प्राप्त करावं लागेल, मग बाकीच्या गोष्टींचा आपण विचार करू. ज्यावेळेस अभ्यासक्रम या ठिकाणी घेतला तर अभ्यासक्रमावर हळूहळू तयारी करत गेलो. आकाश सरांना माहिती नसेल, त्यांच्याही अकॅडमीमध्ये त्यावेळेस हसगुडे सरांचं व्याख्यान ठेवलेलं होतं ICTच्या संदर्भात. त्या व्याख्यानासाठी सुद्धा मी एक दिवस पूर्णभर ढाकणे सरांबरोबर येऊन बसलेलो होतो. नंतर तयारी केली, चांगल्या प्रकारे तयारी झाली, म्हणलं आपण निश्चित आता क्लास 2 तरी मिळवू शकतो. पण मग पुन्हा काय होतं, आपला आत्मविश्वास कुठंतरी डोकं वर काढतो, मग काय करायचं. इथेही सर्व जे काही अवेअरनेस होता, मला वाटलं औरंगाबाद मधल्या पहिल्या 10 मध्ये आपण निश्चित आहोत, कारण की ओपनच्या 45 जागा होत्या, मुलाखतीला एकाच 3 बोलवतील म्हणजे 4 त्रिक 12 म्हणजे 130 साधारण बोलवतील. मग औरंगाबादच्या पहिल्या 10 मध्ये आपण निश्चित असू याची गॅरंटी होती. पण मग महाराष्ट्राचं काय? पुण्यालाही यशदा ही जी काही संस्था आहे, यशदाची फॅकल्टी या ठिकाणी त्या ठिकाणी क्लासेस घेत होती. शनिवार रविवार मी त्या ठिकाणी गेलो, गेल्यानंतर 2 दिवसाचा खर्च मला 10,000 रुपये आला. आणि असं जर 4-6 महिने जायचं तर एवढी आर्थिक बाबही मला शक्य नव्हती. पण 2 दिवसात जे काही शिकलो त्यातून माझा आत्मविश्वास वाढला. तिथे गेल्यानंतर मी जे काही त्या ठिकाणी 80 उमेदवार होते, 80 उमेदवारांचं बघितलं, मग आपल्या लक्षात आलं की आपण पुणे मुंबईच्या विद्यार्थ्यापेक्षाही कमी नाही, आपण मराठवाड्यातील आहोत, ग्रामीण भागातील आहोत, म्हणून आपण आपल्या स्वतःला कमी समजतो. परंतु ग्रामीण भागातील असो, मराठवाड्यातील असो, किंवा किती परिस्थिती आपली अडचणीची असो, ती आपल्या यशातील कधीच अडचण ठरत नाही. आणि आज तुम्ही इथे बसलेला आहात म्हणजे तुम्हाला निश्चित अडचण नाही, हे मात्र निश्चित. कारण की आज तुम्ही इथे बसलेला आहात म्हणजे तुमच्या समोर यशाला अडसर ठरणारा एकही मार्ग नाही किंवा एकही अडथळा नाही. फक्त हे तुम्ही जाणीवपूर्वक स्वतः समजून घेतलं पाहिजे की आपण हे यशस्वी होऊ शकतो. महाराष्ट्राचा अवेअरनेस कळाला, पुन्हा तयारी लागलो. मग इथे मग कसं वाटचाल करायची, MPSCचा अवेअरनेस नव्हता. ढाकणे सरांनी आमच्याकडे पार्ट टाइम M.Ed केलेलं, सायंकालीन इन सर्व्हिस M.Ed करत असतानाच आमची चांगल्या पद्धतीने ओळख झाली. त्यांचा संशोधनाचा मार्गदर्शक असल्या कारणाने जवळून परिचय झाला. त्यांनी आतापर्यंत अनेक MPSCच्या परीक्षा दिलेल्या आहेत, यशही मिळवलेलं आहे. म्हटलं आपल्याला यांच्याकडनं काहीतरी घेता येईल. काय घेता येईल? विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, गणितामध्ये दोन अंक आहे, 0 आणि 1. हे दोन्ही अंक असे आहेत, आपण म्हणतो एकला किंमत आहे, शून्यला किंमत आहे की नाही काही सांगता येत नाही, मला मी गणिताचा विद्यार्थी नाही. पण 0 आणि 1, 0 हा एकच्या कोणत्या बाजूला जाऊन बसतो यावर दोघांचं अस्तित्व आणि किंमत अवलंबून असते. मग ज्या वेळेस तुम्ही एक दुसऱ्यांना सहकार्य करता त्यावर तुमचं दोघांचंही अस्तित्व अवलंबून असतं आणि त्यामुळे तुमची दोघांची व्हॅल्यू या ठिकाणी वाढते. म्हणून तुम्हाला ठरवायचंय, आपण ज्या ठिकाणी 0 असू त्यावेळेस एकच्या कोणत्या बाजूला जाऊन बसायचं आणि ज्यावेळेस आपण 1 असू तर शून्याला आपल्याला कोणत्या बाजूला घेऊन बसवायचं. आणि मग तिथून मी ढाकणे सरांचा एक गायडन्स घ्यायला या ठिकाणी सुरुवात केली. म्हणजे MPSCचा अवेअरनेस मला नव्हता, कारण की MPSC इकडचा अभ्यासाचं तंत्र आणि आमचं अकॅडमिक अभ्यासाचं तंत्रामध्ये मला बराचसा फरक जाणवला. कारण की इथं फॅक्च्युअल गोष्टी महत्वाच्या आहेत, फॅक्च्युअलही आपल्याला लक्षात आलं पाहिजे. कन्सेप्च्युअल भलेही आहे पण फॅक्च्युअल पण तितकंच महत्वाचं आहे. मग फॅक्च्युअल गोष्टी कशा लक्षात ठेवायच्या ह्या गोष्टी मी त्यांच्याकडून शिकलो. त्यांच्याबरोबरच आकाश सरांकडे या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शनासाठी आलो, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि मग माझे जे काही पुढलं स्कोर आहे ती वाढण्यास त्या ठिकाणी मदत झाली. म्हणजे एक आत्मविश्वास वाढायला मदत झाली. आपण म्हणतो की आत्मविश्वास जाणीवपूर्वक आपला आत्मविश्वास आपण वाढवला पाहिजे. आपली कौटुंबिक अडचण कोणती असो ती अडचण आपल्या यशातील आपला अडथळा ठरत नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. सर्वात प्रथम आपण आणखी सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, सकारात्मक पॉझिटिव्ह व्ह्यू. जोपर्यंत आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवणार नाही तोपर्यंत आपल्याला आपल्याकडनं चांगलं कार्य होणार नाही किंवा आपल्याला आपलं यश तितक्याशा चांगल्या पद्धतीने मिळणार नाही. म्हणून सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं महत्वाचं आहे.
आणि विद्यार्थी मित्र, चुकलं तरी चालेल परंतु कृती केली पाहिजे, कारण की जो चुकतो तोच शिकतो, जो कृती करत नाही, चुकतही नाही, तो शिकतही नाही. आणि आपण कृती केली पाहिजे. आता लेखी परीक्षा देण्यापूर्वी एक पुन्हा अनुभव सांगतो की आत्मविश्वास आणि माझ्यातील एक आणखी कमतरता की परीक्षेच्या कालावधीमध्ये बर्डन घेणं, दबाव. आणि काय होतं, जो काही सैनिक असतो किंवा पैलवान असतो तो कुस्तीला कधीही घाबरत नाही, समोरच्या प्रतिस्पर्ध्याला कधीही घाबरत नाही, फक्त आत्मविश्वासच त्याला त्या ठिकाणी घाबरवतो किंवा भीती या ठिकाणी दाखवतो. त्यामुळे आत्मविश्वास हा महत्वाचा आहे. जोपर्यंत रणांगणावरील तो सैनिक शेवटपर्यंत हार मानत नाही तोपर्यंत तो हरलेला नसतो. म्हणजे जोपर्यंत तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या मैदानात हार मानत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणतीही परीक्षा हरवू शकत नाही. म्हणूनच आताच माझ्या पूर्वी ज्यांनी मनोगत व्यक्त केले त्यांनी सांगितलं की टिकून या ठिकाणी आपण खेळलो पाहिजे. म्हणजे टिकून या ठिकाणी सातत्याने आपली तयारी चालू ठेवली पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं की आपले वीक पॉइंट आपल्याला आपले प्लस पॉइंट या ठिकाणी बनवावे लागतील, म्हणजे आपल्याला यश प्राप्त निश्चितच होईल. माझा दुसरा वीक पॉइंट मी तुम्हाला सांगितलं की परीक्षेच्या कालावधीमध्ये बर्डन घेणं, दबाव. मग आता दबाव कसा दूर करायचा? आता यासाठी मी पुन्हा ढाकणे सरांची मदत घेतली. कशी? आता मी जी परीक्षा दिली त्या परीक्षेला ढाकणे सर या ठिकाणी पात्र होते, क्लास 1 ला नाही क्लास 2 ला. आणि क्लास 2 ची मुलाखत त्यांनी दिलेली आहे. क्लास 2 च्या मुलाखतीमध्ये सुद्धा ते महाराष्ट्रातील पहिल्या 5 मध्ये असतील हे मी आत्ताच निश्चित सांगतो. शिक्षण सेवामधील डाएटच्या ते कसं? आता परीक्षेच्या कालावधीमध्ये मी बर्डन घेतो म्हणून मी ढाकणे सरांना म्हटलं तुम्ही सोबत या, म्हणजे आपण शेवटचे 8 दिवस अभ्यास करू. ते माझ्या सोबत आले, आम्ही 2 रिव्हिजन पुन्हा त्या अभ्यासाला चांगल्या पद्धतीने दिल्या. नंतर परीक्षा झाली, परीक्षा चांगल्या पद्धतीने गेली. लेखीच आम्ही ज्यावेळेस आन्सर की आली, चेक केली, मला 138 मार्क होते आणि ढाकणे सरांना 150 मार्क होते. मी जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगतोय की ढाकणे सर आज या ठिकाणी महिला बालविकास अधिकारी म्हणून ज्यांची निवड झालेली आहे, तरी आणखी त्यांची आणखी दुसरी निवड ऑर्डर या ठिकाणी निश्चित त्यांच्या समोर ठेवलेली आहे. म्हणजे त्यांना तेही यश मिळणार आहे. पण त्यांना यश मिळालं त्याचबरोबर ते माझ्या यशामध्ये सुद्धा वाटेकरी झालेत, की वाटेकरी म्हणजे माझ्या यशाला सुद्धा त्यांनी मला सहकार्य केलं असं मला म्हणावं लागेल.
नंतर आता मुलाखत द्यायची तर कशी द्यायची, काय द्यायची, म्हणून त्यांच्याबरोबरच मी reliable academy आकाश सरांकडे आलो. आकाश सरांकडे 2-3 सेशन आम्ही पूर्ण केले. आकाश सरांनी मॉक इंटरव्ह्यू सुद्धा घेतला. आता मी अगोदर म्हटलं की जो चुकतो तो शिकतो, जो चुकतच नाही तो शिकतच नाही. मॉक इंटरव्ह्यू मध्ये मी 2:30 वाजता आकाश सरांना म्हटलो गुड मॉर्निंग सर. माझ्यासारखा 10 वर्ष माझा प्राध्यापक म्हणून आज अनुभव आहे, 10 वर्ष, तो या ठिकाणी मॉक इंटरव्ह्यू मध्ये म्हणतो 2:30 वाजता गुड मॉर्निंग सर म्हणून. यावरून तुम्ही बर्डनचा विचार करू शकता. परंतु इथे झालेली माझी चूक माझ्यासाठी मुलाखतीमध्ये खूप महत्वाची ठरली. कारण ही जी चूक झाली, आकाश सरांनी मुलाखत घेतली, बारीक बारीक पॉईंट मला समजून सांगितले, तुमचे काय प्लस पॉईंट आहेत, काय मायनस पॉईंट आहेत, हे मायनस पॉईंट कसे प्लस पॉईंट करता येतील, आमची चर्चा झाली. त्यानंतर इथे झालेल्या चुका मी लक्षात घेतल्या. मुंबईला मुलाखतीसाठी गेलो तर त्यावेळेस जाणीवपूर्वक मुलाखत कक्षामध्ये जाण्या अगोदर ठरवलं की आता किती वाजलेले आहेत, 11, म्हणजे आपली मुलाखत जर आता असेल तर काय म्हणायचं, गुड मॉर्निंग म्हणायचं, गुड आफ्टरनून म्हणायचं नाही. जाणीवपूर्वक ठरवलं, मुलाखत कक्षामध्ये प्रवेश केला आणि जाणीवपूर्वक म्हणालो गुड मॉर्निंग सर. मग बाकीची औपचारिकता पूर्ण केली. त्यांनी मला चेअर बसायला दिली, thank you म्हटलो, चेअरवर बसलो. पहिला प्रश्न आला, त्याचं उत्तर दिलं. म्हणजे माझी सुरुवात चांगली झाली. आणि आपण म्हणतो well begin is half done. आणि सुरुवात चांगली झाली, आत्मविश्वास या ठिकाणी वृद्धिगत झाला. पर्यायाने पुढील अर्धा तासाची मुलाखत अगदी चांगल्या पद्धतीने झाली, चांगल्या पद्धतीने मला उत्तर देता आलं. आणि ज्यावेळेस रिझल्ट लागला त्यावेळेस मला कळालं की मला मुलाखतीमध्ये 34 मार्क पडलेले आहेत. पहिले आलेल्याला ना, म्हणजे जे काही इतर मुलाखतीमध्ये अधिक गुण ज्यांना पडलेले आहेत त्यांना 35 आहेत, माझ्यापेक्षा मुलाखतीला अधिक पडलेले 2 जण आहेत त्यांना 35, आणि त्यानंतर मला आहेत 34. आणि मला निश्चित गॅरंटी होती की मी 28 ते 30च्या दरम्यान मुलाखतीला गुण घेऊ शकतो, परंतु नंतरचे 4 गुण कसे मिळवता येतील, मग ते कसे मिळवता येतील, तर मग यासाठी आपल्याला लागते ती म्हणजे समुपदेशकाची गरज, मार्गदर्शनाची गरज आणि अवेअरनेस देण्याची गरज. आणि ती माझी गरज या ठिकाणी पूर्ण झाली, ती म्हणजे आकाश सरांकडे reliable academy. मुलाखतीमध्ये मला जे काही 4 अधिकचे गुण मिळाले की जे मला मेरिटमध्ये आणण्यासाठी उपयुक्त ठरले, ते मला येथून मिळाले. मी म्हटलं की 34 गुण जेवढे महत्वाचे असतात त्यापेक्षा 35वा गुण महत्वाचा असतो. हा 35वा गुण आपल्याला घ्यायचा असेल तर आपल्याला ते अशा ठिकाणाहून जाणीवपूर्वक घ्यावं लागेल.
आणि मग मी मुलाखतीमध्ये 34 आणि लेखी परीक्षेमध्ये 138 असा मध्ये मग महाराष्ट्रामध्ये मी रँकने सेकंड या ठिकाणी आलो. आणि मग शिक्षण सेवा गटमध्ये माझी या ठिकाणी आता निवड झालेली आहे. पण विद्यार्थी मित्र, मी पुन्हा या ठिकाणी जाणीवपूर्वक म्हणतो की तुम्ही तयारी करत असताना काही मार्गदर्शनाची गरज असते, ती मार्गदर्शन तुम्ही जाणीवपूर्वक घ्या. जाणीवपूर्वक घेत असताना स्वतःला अगोदर ओळखा, स्वतःचे मायनस पॉइंट प्लस पॉइंट काय आहे याचा विचार करा, मायनस पॉइंट आपले प्लस पॉइंट कसे बनवता येतील याचा विचार करा. तुमचेच स्कोर येण्यासाठीचे उदाहरणार्थ 100ला कट ऑफ पॉईंट येणार असेल तर 80 गुण तुम्ही निश्चित मिळवत असाल, परंतु पुढचे 20 गुणांसाठी तुम्हाला यासारख्या अकॅडमीची, अवेअरनेसची, मार्गदर्शनाची, समुपदेशनाची गरज आहे, त्याचा लाभ घ्या. पण हे स्वतः जाणीवपूर्वक तुम्ही स्वतः प्रयत्न करत नाही तोपर्यंत देता येत नाही. म्हटलं जातं घोड्याला आपण पाण्यापर्यंत नेऊ शकतो परंतु पाणी पाजू शकत नाही. तसं आम्ही फक्त इथे तुम्हाला सांगू शकतो, मार्गदर्शन करू शकतो, अडचणी निराकरण करू शकतो, परंतु जोपर्यंत तुम्ही ठरवत नाही की आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला यश मिळवायचं आहे, तोपर्यंत तुम्हाला मिळणार नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतः ठरवणार नाही की आपली ही अडचण आहे, अडचण आपल्याला सॉल्व्ह करून घ्यायची आहे, हा घटक समजून घ्यायचा आहे, हे जोपर्यंत तुम्ही ठरवणार नाही, जोपर्यंत प्रश्न उपस्थित करणार नाही, तोपर्यंत त्या प्रश्नाचं निराकरण समोरच्यांना करता येणार नाही. म्हणून मी तुम्हालाच विनंती करतो की जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर स्वतःला अगोदर त्यासाठी आत्मविश्वासपूर्वक तयार करा. यश तुमच्या हातात आहे. तुमच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you sir. खूप उत्स्फूर्त असं बोलणं आणि उत्स्फूर्त असं संवाद तुमच्याशी त्यांनी साधलेला आहे. आणि सरांनी एक गोष्ट त्यात एक मेन्शन केली की तुमचं प्लॅनिंग खूप आवश्यक आहे. प्लॅनिंग करून परत त्याच्यावर ॲक्शन घेणं अजून जास्त महत्त्वाचं आहे. नुसतं प्लॅनिंग करून ठेवलं तर त्याच्यावर तुमचं वर्किंग होणार नाही, तर तुम्हाला यश मिळणार नाही. तर सरांनी ही एक पॉईंट, ही एक बाब मला इथं तुम्हाला अशी पुन्हा एकदा सांगावीशी वाटली.